कला आणि संस्कृतीचे दर्शन घडवणारे अनेक कार्यक्रम राज्यात विविध ठिकाणी साजरे होतात. असाच मनोरंजन आणि विविध देखावे सादर करणारा कार्यक्रम बीडच्या गेवराईमध्ये साजरा केला गेलाय. गेवराई शहरात दरवर्षीप्रमाणे यंदाही नागपंचमी सणानिमित्त टिपरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. शनिवारी सायंकाळी शहरात आयोजित भव्य अशा टिपरी महोत्सवामध्ये विविध संघांनी सहभाग घेतला होता. यामध्ये वेगवेगळ्या वेशभूषा धारण करत पारंपरिक पद्धतीने डफडे, ताशा, झांज, संबळ, गोप आणि सावध नागनाग या स्लोगनने गेवराईच्या प्रेक्षकांची मने जिंकली. तर शारदा प्रतिष्ठानकडून प्रथम पारितोषिक शिवनेरी संघाला, द्वितीय पारितोषिक जगदंबा संघाला तर तृतीय पारितोषिक झुंजार संघाला देण्यात आले. तसेच सहभागी संघांना रोख बक्षीस आणि स्मृतिचिन्ह पारितोषिक देण्यात आले. यावेळी गेवराई पोलिसांकडून पोलीस निरीक्षक प्रवीण बांगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक लंके, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश कोटकर, PSI Shivaji Bhutekar, उपनिरीक्षक शेळके, जमादार राऊत, सरवदे, दत्ता उबाळे, पोलीस कॉन्स्टेबल शेखर हिंगावार, आघाव यांच्यासह महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमादरम्यान चोख बंदोबस्त ठेवला होता. तर आयोजक शारदा प्रतिष्ठानकडून विजयसिंह पंडित, रणवीर पंडित, श्याम येवले, बाळासाहेब दाभाडे, वसीम फारुकी, श्याम रुकर, गोरख मोटे आणि परीक्षक टीम विष्णू खेत्रे, शाहीर सोनवणे, प्रशांत रुईकर तसेच शहरातील महिला पुरुष देखील उपस्थित होते. ग्लोबल न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.
शारदा प्रतिष्ठानच्या वतीनं विजयसिंह पंडित यांनी मोठं बक्षीस ठेवलं होतं. 33,333 प्रथम पारितोषिक, 22,222 द्वितीय आणि 11,111 तृतीय आणि आणखी जवळजवळ 1 लाख रुपयाचे आसपास बक्षीस होते, स्मृतिचिन्ह होती आणि खूप छान व्यवस्था इथं करण्यात आली होती. महिलांची स्वतंत्र बसण्याची व्यवस्था, परीक्षकांची वेगळी, स्टेजची वेगळी. या सगळ्यामुळं काय झालं की दरवर्षीपेक्षा यावर्षी जास्त उत्साह होता आणि शहरातल्या तरुणांनी वेगवेगळे आणि आजच्या चालू घडामोडीशी संबंधितसुद्धा अनेक प्रकारचे सोंग आणि वेशभूषा केल्या होत्या आणि प्रचंड त्याला प्रतिसाद मिळाला होता आणि त्यांचा उत्साह पाहिला. आणि सगळ्यात महत्त्वाची वाखाणण्यासारखी आणि दखल घेण्यासारखी गोष्ट एक आहे, ती म्हणजे यावर्षी शहरातील महिलांची संख्या अत्यंत लक्षणीय होती. प्रचंड संख्या महिलांची होती आणि पावसाने साथ दिली आणि त्यामुळं हा संपूर्ण टिपरे महोत्सव शारदा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित जो होता त्याचा खूप मोठा प्रतिसाद आणि यश मिळालं आणि सर्व विजेत्या पारितोषिक विजेत्या संघांनी आपला आनंद व्यक्त केला. त्यातल्या अनेक कलावंतांना उत्तेजनार्थ प्रोत्साहन देणारी पारितोषिक मिळाल्यामुळं पुन्हा पुढच्या वर्षी हे सर्व लोक पुढच्या वर्षी उत्साहानं आणि जास्त तयारीनं सहभागी होतील याचा आम्हाला विश्वास आहे.
धन्यवाद.
छान वाटतं, कारण ज्या काळाबरोबर मागं पडलेल्या काही काय म्हणतात ते वेशभूषा आहे, समजा पोतरा झालं, अजून वासुदेव, हे जे प्रकार आहेत का ते आता काळाबरोबर खरंच मागं पडलेत. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या कलेच्या ह्याच्यातून, वेगवेगळ्या वेशाच्या ह्याच्यातून आम्हाला ते माहिती, म्हणजे आम्हाला म्हणण्यापेक्षा आमच्या लेकरांना ते माहिती व्हायला लागले. हे खरंच एकेनी चांगलाच कार्यक्रम राजेंनी चालू केला.
सांगेल की आम्ही जन्माच्या अगोदरपासून जवळपास 150 वर्षापासूनची ही गेवराई शहराची नागपंचमीची परंपरा आहे. महाराष्ट्रामध्ये उभ्या नागपंचमी हा सण महिलांचा म्हणून साजरा केला जातो, परंतु आमच्या गेवराई शहरामध्ये एक वेगळं वैशिष्ट्य या शहराच्या सणाच्या संस्कृतीला आहे, जिथे की भोलोबाच्या दिवशी आमच्या शहरातील सर्व तरुण बालगोपाळ हे सर्व विविध वेशभूषा सादर करून आपल्या नागपंचमीच्या सणाचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतात.
प्रथम मी विजयसिंह पंडित यांचे आभार मानेन, कारण जी कुठे ते कला लोकपावत चालली होती तिला उभारी देण्याचं काम राजांनी केलेलं आहे. आणि खेळाडूंमध्ये उत्साह, बक्षिसं बघतात, खूप मोठे बक्षिसं असतात, सगळ्या गोष्टी असतील आणि खेळाडू हे म्हणजे दरवर्षीप्रमाणे वेगवेगळं चांगलं काय होईल हे बघत असतात.